सूत्र 117. कृतं किमपि नैव स्यादिति सचिन्त्य तत्त्वतः यदा यत् कर्तुमायाति तत् कृत्वा आसे यथासुखम. कोणतंही कर्म आत्म्यानं केलेलं नसतं असा विचार करून जे कर्म करावं लागतं ते करून त्यातून मुक्त राहून मी सुखपूर्वक स्थिर आहे. नाथ सांगतात, माणूस जेव्हा मातेच्या उदरात गर्भरूपात सजीव होतो तेव्हापासूनच त्याच्या नैसर्गिक कृतींना सुरुवात होते. श्वसन, रक्ताभिसरण, अन्नसेवन, पचन इत्यादी स्वाभाविक कृती घडू लागतात. जन्माला आल्यानंतरही शरीरात बिघाड होत नाही तोवर ह्या कृती नैसर्गिकपणे सुरळीत सुरू असतात. त्यासाठी त्याला मुद्दाम प्रयत्न करावे लागत नाहीत. पुढे भौतिक प्रगतीसाठी मात्र त्याला मुद्दाम जाणीवपूर्वक सोद्देश प्रयत्न करावे लागतात. इथे कर्मांना सुरुवात होते. मन, बुद्धी, अहंकार, विकार यांच्या चालनेनं शरीर कर्म करत जातं. अहंकार आणि कर्तेपणा यामुळे माणूस कर्मफळामध्ये गुंतत जातो. तो स्वतःला शरीररूप आणि कर्ता समजू लागतो आणि ज्ञानाअभावी त्याचा हा समज दृढ होऊ लागतो. त्यामुळे कर्मबंधनात कर्मागणिक बांधला जातो. त्याला स्वतःच्या चालकशक्तीचं भान नसतं. उलटपक्षी तो स्वतःलाच चालक मानू लागतो. हेच त्याचं घोर अज्ञान ठरतं. मात्र आत्मरूपाचं भान आलेला माणूस ही चूक करत नाही. मुळात त्याच्या वासना, विकार आणि अहंकार गळून पडल्यानं कर्तेपणाचा भावही विरून जातो. मी म्हणजे इंद्रियजन्य आणि इंद्रियरूप केवळ शरीर नाही. मी केवल आत्मरूप आहे. तेच माझं खरं रूप, खरी ओळख, खरं अस्तित्व आहे. आत्मा कर्ताही नाही आणि भोगताही नाही. तो केवल स्वरूप असून साक्षी आहे हे ज्ञान झाल्यामुळे त्याची सर्व कर्म कृती होतात. त्यात अहंकार आणि कर्तेपण उरतच नाही. मग त्या सहज कर्मांचं बंधनही आणि बंधही निर्माण होत नाहीत.
असा आत्मज्ञानी मुक्तपणे कर्म करतो, त्यात लिप्त होत नाही. कोणत्याच कर्माबाबत त्याचा आग्रह, स्वीकार नसतो. त्यामुळे त्यागाचाही प्रश्न उद्भवत नाही. कर्माचा तराजू स्थिर असतो, कारण आत्मरूपाच्या जाणीवेनं तो सुद्धा स्थिरच असतो. अहंभाव आणि कर्तेपण विरून गेल्यानं तो प्रत्येक कर्म आत्मरूपानं साक्षीभावानं करतो. खरं तर कर्म घडतं, म्हणूनच तो कर्म घडत असतानाही शांत, सुखी आणि स्थिर असतो, कारण तो तत्क्षणीच त्यातून मुक्त होतो. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी यांच्या उपदेशानं आत्मभान, आत्मबोध प्राप्त झालेला जनक राजा आपल्या ह्याच सुखावस्थेचं वर्णन करत आहे. सर्व प्रकारच्या वासना, विकार आणि अहंकार विरून गेल्यानं तो कर्मबंधनातूनही मुक्त झाला आहे. आता तो खऱ्या आणि सर्वार्थानं आत्मानंदात स्थिर झाला आहे.